आज चौदा मे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म याच दिवशी पुरंदर किल्ल्यावरती अ, झालेला होता. आपणा सर्वांना माहितीच आहे की फलटण हे छत्रपती संभाजी महाराजांचं आजोळ आहे. महाराणी सईबाईंचं माहेरघर अ, हे फलटण आहे. आज चौदा मेच्या दिवशी फलटणमध्ये मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही साजरी होत आहे. त्या जयंतीसाठी अ, सर्व नागरिकांना नगरपालिकेच्या वतीने, नगरपालिका प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मोठ्या प्रमाणात सर्वांनी अ, छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.